सांगली दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस अभयनगर शंभर फुटी रोड परिसरातील आनंद पार्क येथे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक नामकरण सोहळा आणि बस स्टॉपचे उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास माजी आमदार नितीनराजे शिंदे, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजप नेते शेखर इनामदार, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र ढगे, महेश चव्हाण, मंगेश चव्हाण, विनायक पाटील, गणेश सगरे, अभिजित कोडक, अतुल माने, भूपाल सरगर, दीपक माने, दरिबा बंडगर, सुजित काटे, आनंदा म्हारगुदे, राम काळे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Chhatrapati Shivaji Maharaj, Dharmaveer Shri Chhatrapati Sambhaji Maharaj यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या नामकरण कार्यक्रमाच्या निमित्तानं आपणा सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम विनम्र आवेदन करतो. या समारंभासाठी उपस्थित असणारे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ, लोकसभा प्रभारी शेखरभाऊ इनामदार, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, ज्यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं ते प्राध्यापक रवींद्र ढगे, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, अतुलजी माने, दीपक भाऊ माने, सूरज पवार, सुजित काटे, विलास सर्जे, शिवभक्त बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, सर्वप्रथम ज्यांनी या आनंद पार्क चौकाचं नामकरण महापालिकेमध्ये पाठपुरावा करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असं आणलं, त्याला प्राध्यापक ढगे, रवींद्र बंड बंडगर आणि श्रीकांत वाघमोडे यांना पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. तर यापूर्वी ह्या महापालिकेमध्ये सत्ता असताना जर तुम्ही पाहिलं तर अनेक राजकीय पुढाऱ्यांची चौकाला नामकरण देण्याचे कार्यक्रम झाले, परंतु महापालिकेमध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यावेळेला मल्हारराव होळकरांच्या चौकापासून, अहिल्यादेवी होळकरांच्या चौकापासून आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकापर्यंत जिजामाता, राजमाता जिजामाताच्या चौकापर्यंत नावं द्यायचं जर कोण काम केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीनं केलेलं, लक्षात ठेवा. अहिल्यादेवीचं होळकर चौकाचं नामकरण करत असताना मला आठवतंय की दादा, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाज राहतो, तो कडवा शिवभक्त आहे आणि तो धनगर समाज राहत असताना त्या धनगर समाजातल्या प्रमुख नेत्यांनी मागणी केली की हा जो चौक आहे त्या चौकाला लवली सर्कल असं नाव. लवली सर्कल म्हणजे काय प्रकार? मग आम्ही जाऊन त्या ठिकाणी आयुक्तांना आणि सर्व अधिकाऱ्यांना नेऊन एक मोठं आंदोलन उभा केलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ह्या नावानं हा चौक त्या ठिकाणी उभा करायचं काम त्यावेळेला केलं. आज त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये सुशोभीकरण चालू आहे. तशाच पद्धतीवर त्या धर्तीवर ढगे सर, दरिबा बंडगर आणि श्रीकांत वाघमोडे यांना सांगू इच्छितो की महापालिकेकडं आता ते आपल्याला उत्तर देतील की चौक सुशोभीकरण करण्यासाठी पैसे नाही, त्यामुळं स्वतःच्या खिशातून वर्गणी काढून पैसे घालून हा चौक आपल्याला डेव्हलप करायचा आहे. कारण स्टेशन चौकाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौक ज्या वेळेला केलं त्यावेळेला आयुक्तांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण करणार नाही, आमच्याकडं सुशोभीकरण करायला खर्च करायला पैसा नाही. त्यावेळेला आम्ही स्वतःच्या पैशातून त्याचं सुशोभीकरण केलं. त्याच धर्तीवर आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये कुठेही छत्रपती शिवाजी महाराज असू देत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असू देत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू देत, यांचे पुतळे बसवता येत नाहीत, त्याला परवानगी शासन देत नाही, कारण त्याची विटंबना होईल. आणि म्हणून संभाजी महाराजांचं असं एखादं की ज्या कृतीमधून त्या प्रतिकृतीमधून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज दिसले पाहिजेत. जसं बाळासाहेब ठाकरेंचा हाताचं तिथं प्रतिकृती उभा केली, तशाच पार्श्वभूमीवर या ठिकाणी एक चांगली प्रतिकृती या चौकात उभा करूया आणि त्यासाठी जी काय मदत लागेल ती सगळी मदत तुमच्या पाठीशी उभा करायचं शब्द या ठिकाणी मी आपणाला देतो. धर्मवीर संभाजी महाराजांचं काम मी काय सांगायला नको, एवढं त्यांनी काम केलं. अवघं एकतीस वर्षाचं आयुष्य, अवघं एकतीस वर्षाचं आयुष्यामध्ये त्यांनी एक एकशे वीस लढाया लढल्या आणि त्यातली एक लढाई सुद्धा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हरले नाही. एकशे वीसच्या एकशे वीस लढाया धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जिंकलेला आहे. असे शूर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते आणि त्यांच्या नावानं या ठिकाणी हे स्मारक होत आहे.
ज्या संभाजी महाराजांनी चाळीस दिवस हाल हाल सोसले, त्यांचे डोळे काढले, हात तोडले, जीभ छाटली, पण हिंदू धर्म सोडला नाही आणि धर्मांतर केलं नाही. आणि एकीकडं ज्या येशू ख्रिस्तानी धर्म सोडला नाही, येशू ख्रिस्तांचे हाल हाल केले, त्यांना मारलं, म्हणून संपूर्ण जगभर आज ख्रिश्चन बांधव चौकात गावा गावामध्ये त्या ठिकाणी चर्च उभा करतायत आणि त्या चर्चेमध्ये येशू ख्रिस्तांना देव म्हणून पूजा करतात. हो, आमच्या हिंदू धर्मासाठी बलिदान देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आमच्यासाठी देव आहेत आणि त्याचं स्मारक या ठिकाणी आपण उभा करताय, त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.